एसटी प्रवर्गातून आरक्षणाची मागणी, बंजारा समाज आक्रमक, नांदेड वाशिममध्ये मोर्चा. मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. यानंतर राज्यातील बंजारा समाज देखील आक्रमक झालेला असून एसटी प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी बंजारा समाजाचे आंदोलन सुरू आहे. यात आज नांदेड आणि वाशिममध्ये बंजारा समाजाकडून महाएल्गार मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात लाखो बंजारा बांधव सहभागी झाले. एसटी प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी बंजारा समाज रस्त्यावर उतरलेला आहे. यासाठी आज नांदेडमध्ये महाएल्गार मोर्चा काढण्यात आला. मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार समाज देण्यात येत असणाऱ्या आरक्षणानुसार बंजारा समाजाचा देखील एसटी प्रवर्गात समावेश करण्याची बंजारा समाजाची मागणी होते आहे. यासाठी मागील महिनाभरापासून आंदोलन सुरू असून आज पुन्हा एकदा मोर्चा काढण्यात आला. नांदेड शहरातील नवीन मोंढा मैदानातून मोर्चाला सुरुवात करण्यात आली. या मोर्चात लाखो बंजारा बांधव सहभागी झाले असून नांदेड जिल्ह्यातील तालुका स्तरावरील मोर्चानंतर आता नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा धडकणार आहे. यावेळी समाज बांधवांनी आरक्षणाच्या मागणीसाठी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी केली आहे.
की मी लक्ष्मण पवार, आम्ही हातगावहून आलेलो आहोत आणि हैदराबादच्या गॅजेटनुसार आमची नोंदणी असल्यामुळे जसं मराठा आरक्षणच्यामुळे ते हैदराबाद गॅजेट आलं आहे, त्याच्यामध्ये आमचं नोंद आहे, त्याच्यामुळे आम्हाला ST प्रवाह म्हणून आम्हाला आरक्षण मिळायला पाहिजे, हे आमची सुरूपासून मागणी आहे. आणि आताच याच्यामुळे आम्हाला त्याच्या मागणीला एवढी पोर संख्या म्हणा आम्ही कलेक्टर साहेबाकडे आवेदन द्यायला आलो होतो की आमची मागणी पुरी करायला पाहिजे, हे वरीपर्यंत जायला पाहिजे.
किती संख्या आली होती?
हे 2-3 लाख रुपये, 2-3 लाख तर संख्या असेल आमच्या इथं. पुरा नांदेडमध्ये आमचे पुरा आमच्या समाजाचे लोक आलेले आहेत.
बंजारा समाज.
माझं नाव राम चव्हाण, राहणार नांदेड. आज बंजारा समाजाचं आरक्षणबद्दल जे मोर्चा चालू होतं ते सुखरूपपणे पार पडलेलं आहे. आजच्या दिवसाला मोर्चामध्ये कुठल्या प्रती काही झालेलं नाही आहे. पण खरं सांगायचं म्हणजे आज बंजारा समाजाचं जे आरक्षण होतं आमचं, ते आरक्षण बरेच दिवसापासून आमची मागणी चाललेली होती. आमचे तपस्वी धर्मगुरू श्री रामराव महाराज हे पण यांनी मागणीसाठी दिल्लीला हे केलेलं होतं, उपोषण केलेलं होतं. 1984 साली हैदराबाद गॅजेटनुसार आमच्या बंजारा समाजातील नोंदणी पण आहे. बंजारा समाजासाठी बरंच काही बंजारा समाजाने हे केलेलं आहे. बंजारा समाज हा दर्याखोऱ्यामध्ये राहिलेला आहे. बंजारा समाज हा दर्याखोऱ्यामध्ये राहून वस्तीमध्ये काम केलेलं आहे. जंगलामध्ये जंगल तोडून त्या टायमाला त्यांनी शेतीवाडी केलेली आहे. बंजारा समाजाचा खरं नियम म्हणजे तो जंगलामध्ये राहून, आदिवासी भागात राहून आणि तो बंजारा समाज यांचं खाणं पिणं पण एक बरेच प्राणी आणि यांचं हे होतं खाणं पण सेवन करण्यामध्ये. बंजारा समाजाचा ह्या कारकिर्दीमध्ये बरेच दिवसापासून जे लढा चालू आहे, तर महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री साहेबाला एकच असं हे करा आहे की आम्हाला बंजारा समाजाला STच्या आरक्षणामध्ये समाविष्ट करा, बंजारा समाजाला न्याय द्या, एवढीच आमची मागणी आहे. जय हिंद, जय.
Bureau report, SBN Marathi, Nanded.